राजाधिराज सद्गुरुनाथ
सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ साई महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री निसर्गदत्त महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री रणजी महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ Shri Ramakant Maharaj की जय.
श्रीराम. आतास्तो हा परमार्थ, जो साधकांचा निज स्वार्थ, ना तरी समर्थांमध्ये समर्थ योग हा आहे तरी परम सुगम, परिजनासी झाला दुर्गम. का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे, नाना साधनाचे उधार, हा रोकडा ब्रह्म साक्षात्कार. वेदशास्त्री जे सार ते अनुभवास ये. राजा.
आज आमचे अनुग्रहित डॉक्टर सर्वज्ञ मोठ्या व्यापक दृष्टीने विचार करून हा महान योगायोग घडून आणला आहे. इस्पितळ पुष्कळ असतात, डॉक्टरही असतात. या इस्पितळाचं वैशिष्ट्य असं आहे, केवळ इस्पितळ नव्हे, हॉस्पिटल नव्हे, इथे परमार्थ, संस्कार आणि बाळांचा जन्म. कुठे आहे का सांगा बरं? हॉस्पिटल आणि परमार्थाचं स्थळ एकत्र कुठे मला तरी आठवत नाही कुठे. किती व्यापक दृष्टिकोन आहे पहा. इथे वरती आश्रम आहे, गुरुभक्ती आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या माळ्यावर माया भगिनींचं चैतन्याचा प्रकटीकरण असतं.
हे असाध्य हे साध्य करतो असं रतमार नेहमी सांगायचे. काय कराल ते भव्य दिव्य करा आणि काही करू नका. आणि जी भव्य दिव्य वास्तू आहे आणि नुसती वास्तू नाही, त्यामध्ये सर्वांगीण विचार केलेला आहे. हे संस्कारित वास्तू आहे. आणि त्यामुळे डॉक्टर सर्वज्ञांचं कौतुक करावं इतकं थोडंसं आहे. माझे शिष्य पण कौतुक करत नाही, त्यांच्या हृदयात एक प्रगट झालं, आपण काहीतरी केलं पाहिजे. रुग्णसेवा सगळेच करतात, डॉक्टर जगात पुष्कळ आहेत, पण जी निस्पृहता पाहिजे त्याच अभावाने आढळत. ते देहभान विसरून करतात. मी बघितलं ते जेवणाची पर्वा करत नाही, नाश्त्याची पर्वा करत नाही, देहाची पर्वा करत नाही, रुग्णसेवा नाही रुग्णसेवा. अशी सचोटी फार दुर्मिळ आहे आजच्या जगात. असो, तेव्हा हा मान योगायोग आहे. या संपूर्ण समासात काय सांगितलं? मनुष्य जीवनात परमार्थाचं महत्त्व काय आहे? आपण मनुष्य जीवन धारण केलं आहे, सुखदुःखाचा प्रत्येक आपण अनुभव घेतो आणि परमार्थ म्हणजे नक्की काय? मला शांती पाहिजे, सुख पाहिजे, समाधान पाहिजे, निर्भयता पाहिजे, टेन्शन नको आहे, नाही का? ह्या गोष्टी एकत्रित कुठे मिळतील? आणि परमार्थ करायचं म्हणजे नक्की काय करायचं, कोणी करायचं, काय शोधायचं, याचा बोध या इंचिगिरी संप्रदाय आहे. गुरुमाध्यमातून तुमच्या आमच्या अंतर्यामी असलेलं चैतन्य, अनामिक चैतन्य, त्याची त्याला ओळख करून दिली जाते. सुखदुःखाचे अनुभव येतात कारण आपण देह धारण केला आहे. देहाची ओळख नसताना सुखदुःख काही नव्हतं. या देहावस्थेमध्ये आपलं जीवन सुसह्य कसं व्हावं, ते सुखदुःखावर मात कशी करावी, ते सहन कसं करावं, त्याची शक्ती परमार्थ असते. गुरुमाध्यमातून श्रवणकर्त्यावर त्याच्या सत्यनित्य <clears throat> ओळखीचा संस्कार केला जातो की तू स्वतःला एक <clears throat> स्त्री वा पुरुष माणूस समजतोयस, त्यामध्ये जे चैतन्य आहे त्याला परमेश्वर, ईश्वर, देव, गुरु म्हणतात, ते तूच आहेस.
ऐकून समजतो. आपण पुष्कळ पुस्तकं वाचले असतात, सगळे संत सांगतात तू परमेश्वर आहेस, तू ईश्वर आहेस, तू गुरु आहेस, तू देव आहेस, काय, परंतु ऐकून समजतो, पण प्रत्यक्षात काय? त्यासाठी संत सद्गुरू सांगतात नामावरती साधन नाही. <clears throat> नाम कोणाचं घ्यायचं? त्या चैतन्याचं. त्या चैतन्याला उद्देशून काही नाममंत्राची योजना केली आहे. सोम साधना आहे, हम ब्रह्मास्मी म्हणतात, शिवोहम म्हणतात. उद्देश काय? अंतर्यामीच्या चैतन्याला त्याची आठवण करून द्यायची. तू देह नव्हतास, आता देह नाही, कधी असणार नाही. मग देह धारण करणारे चैतन्य आहे ते परमेश्वर ईश्वर आहे, परंतु ते स्वीकारलं जात नाही. इथे कशाची औपचारिकता काय नाही, पैसा नाही, हार नाही, तुरी नाही, काय नाही, फक्त निष्ठा श्रद्धा पाहिजे. जे सद्गुरूंनी सांगितलं त्याच्यावर पूर्ण विश्वास पाहिजे. सद्गुरूंनी काय सांगितलं? ज्या ईश्वराचा तू शोध घेतोयस, ज्या देवाचा तू शोध घेतोयस, तो तू स्वयंच आहेस. इकडे तिकडे का भटकतोस? कुठे जाण्याची गरज नाही. आपल्या जीवे शिवाशी पाहावे. संत काय सांगतात? आपल्या जीवे शिवाशी पाहावे. आपण तेवढं करत नाही. आणि तो निश्चय पक्का होण्यासाठी सद्गुरू भक्ती फार निश्चय पाहिजे. संशय असता कामा नये. दृढ भक्ती असली पाहिजे. नेहमी तो एकलव्यासारखी भक्ती पाहिजे. जरी गुरुने अवैध गुरु प्रत्यक्षात भेटले नाहीत तरी ती विद्या त्याने <clears throat> आत्मगुरूच्या साक्षीने ती विद्या आत्मसात केली. द्रोणाचार्य अचंबित झाले, मी या मुलाला काही न शिकवता जी विद्या अत्यर्क आहे त्याने कसं मिळवलं? कारण त्याचा आत्मगुरु त्याने त्याला स्वीकारलं. गुरु हा परमात्मा पाहिजे. म्हणून मनुष्य जीवनात गुरूंचं महात्म्य फार आहे. पण ते गुरु कसे असावेत त्याचा विवेक करावा.
ज्या गुरुने आपल्या शिष्याला आपणासारखे करती तात्काळ, काय सांगतात, आपणासारखे करती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. लोह परिसाची नसा आहे उपमा. असे सद्गुरू पाहिजे. तू शिष्य आहेस, मी गुरु आहे, पण ठीक आहे, पण ते गुरु तो तुझ्यामध्ये आहे हे प्रभावीपणे सांगणारे गुरु फार कम, फार दुर्मिळ आहेत. असो, आजचा हा महान भव्य दिवस आहे. तुझी श्रवण भक्ती आहे, श्रद्धा आहे, त्या श्रद्धे माध्यमातून, श्रवण माध्यमातून स्वतःवर संस्कार करायचे. आपण देह धारण केला आहे, सुखदुःख आहेतच प्रत्येकाला, पण ते सुखदुःख सहन करण्याची शक्ती परमार्थात आहे. मी सांगितलं परमार्थ हा महत्त्व फार फार आहे. मनुष्य जीवनामध्ये परमार्थाचे महत्त्व फार आहे. आणि परमार्थ माध्यमातूनच आपल्याला शांतता लाभेल, सुख लाभेल. त्यासाठी निश्चयात्मक भक्ती पाहिजे. ती जर केली तर सहज शक्य आहे. भक्ती भक्ती म्हणजे काय, टाळकुटेपणा करणं भक्ती नव्हे. मोठ्या हार घातलं गुरुला ही भक्ती नव्हे. गुरुचे पाय दाबले ही भक्ती नव्हे. अंतरी भाव पाहिजे. अरे पण तो भाव तिथे देव, तो भाव नसेल तर आपलीच आपण पूजा करायची. देही माझी वास्तवता नाही, वास्तव देह ही माझी वास्तवता नाही, हे प्रगट आहे. नाशिवंत देह जाणार सकळ. मग लोभ कशाला, मोह कशाला, स्वार्थ कशाला? सर तर मला नेहमी सांगायचे, कोणाच्या हृदयाला लागेल धक्काच वर्तू नका, कोणाची हेवे दावे मत्सर करू नका, कारण तुमचं जे चैतन्य आहे ते सर्वांगीण आहे. गीतेमध्ये काय सांगितलं, मम अंश जीवलोके. जर मी सर्वांमध्ये व्यापकतेने आहे, मग माझा शत्रू कोण, मित्र कोण, काय? या दृष्टिकोनातून लोकांकडे पाहणं दृष्टी. वैद्यकीय सेवा ही सामान्य नाही. आजकाल वैद्यकीय सेवेबद्दल अनेक प्रकारे बोललं जातं, पण असे डॉक्टर फार विरळ असतात. ते सर्वांगी त्या सेवेला वावरतात, निस्पृहपणे. पैसा हे त्याचं अंतिम सत्य नाही, पण त्या रुग्णाला, त्या पेशंटला कसं बरं वाटेल हा उद्देश असतो डॉक्टर. काही वर्षापूर्वी मी स्वतः उदा डॉक्टर SD Bapat म्हणून होते, मुलाला घेऊन गेलो होतो. तिथे एक पेशंट आले, युरोलॉजिस्ट होते. त्यांनी बघितलं, त्याला काही प्रॉब्लेम होता, तांब्याभर पाणी काय त्याला ते झालं नाही. मग त्यांनी काय सांगितलं की ह्या पेशंटला माझी गरज आहे. मग त्यांच्याकडे तेवढा पैसा नव्हता. पैशाचा विचार करू नका, मला ॲडमिट करून घ्या. असे कोण सांगणार आज? आता लाख रुपये डिपॉझिट करा, ट्रीटमेंट देत नाही. ही बाजू आणि ही बाजू आहे. आणि डॉक्टर प्रत्येक गुरुवारी सर्व पेशंटना विनामूल्य सेवा करतो. आज कोण करणार असो? स्वतःचा वेळ घालवायचं, जेवायचं नाही. म्हणजे वैद्यकीय व्यवसाय हा व्यवसाय पण पाहत नाही. हीच वास्तवता मनुष्याने प्रत्येक आपल्या जीवनात जगली पाहिजे. काय काय भूतदया ठेवा, मग काय होऊ नये, प्रथम साधनाची. आणि त्यामुळे काय होतं, सहज आत्मशांती लागते. दुसऱ्याच्या सुखात आपण सुख मानतो, दुसऱ्याच्या दुःखात आपण दुःखी होतो. तो श्लोक आहे ना, सर्वे सुखिना संतु सर्वे संतु निरामया सर्वत्र भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखिता. आपण वागतो कसं सांगा, तसं सोपं असतो. जरा काय झालं म्हणा तर वाटोळं होऊन जातं. संयमी वृत्ती पाहिजे. गुरुपुत्राने फार फार संयमी राहावं. तुमच्या शब्दात ताकद असते. काय करायचं, कोणी शत्रू नाही, कोणी मित्र नाही. संघर्षाची भूमिका सोडायची. आपण मनावर भांडत असो सहज आहे. तर परमार्थामुळे जीवन कसं सुसह्य होईल कळतं. दुःख सुसह्य करतायत, दुःख सहन करण्याची शक्ती येते. आणि त्यासाठी सद्गुरू जे सांगितलं आहे त्याप्रमाणे आपलं परिवर्तन करून घेणं आवश्यक आहे. तुम्ही सगळे ज्ञानी आहात, तुम्हाला सगळं प्रत्येकाला कळत आहे, कोणाला काय कळत नाही असं नाही. जीवनात आपण कसं वागा प्रत्येकाला माहिती आहे. कधी कधी माया कल्पना आपल्याला आरूढ होते आणि त्या कल्पनेच्या प्रभावाखाली आपण काहीतरी करून बसतो. ही सावधानता परमार्थामध्ये. परमार्थामध्ये तुझा आत्मगुरू सावध बघ, तिथे धोका आहे, जाऊ नकोस. तुमचं चैतन्य तुम्हाला सांगतो, तरी पण आपण ते उडी मारतो.
कारण व्यक्तिभाव असतो ना. जर त्या व्यक्तीने आपल्याकडे पाहिलं की मी व्यक्ती नव्हतोच ना, देहाच्या ओळखीपूर्वी मी कसा होतो आपण तुम्हाला माहिती नाही. आता ही देह ओळख गेली मग आपण कसं असणार माहिती नाही म्हणतो. माहिती नाही म्हणजे काय, मी देहरूपात नव्हतोच मुळी, आकाश रूपात नव्हतो, आकार नव्हता, निर्गुण निराकार होतो. तुकाराम म्हणाले, आम्ही आधीचे आधीचे, आम्ही देवाच्या आधीचे होतो. आकाश नव्हतं, पाताळ नव्हतं, काय नव्हतं. जगद्गुरू तुकाराम सांगतात, आपण त्या दुर्लक्ष करतो. आपल्यामध्ये महान शक्ती आहे, त्या शक्तीला परमेश्वर ईश्वर म्हणतात, ते आपण विसरलो आहोत. म्हणून सद्गुरूची आवश्यकता असते. सद्गुरू काय करतात, त्या चैतन्यावरची जळमटं आवरणं काढून टाकतात आणि ठासून सांगतात, परमात्मा तो तूच जा, तुझ्या वेळा परमेश्वर नाही, ईश्वर नाही, देव नाही, गुरु नाही. आता मी नेहमी उदाहरण देतो, जनाबाई बघा, साधी भोळी बाई, 700 वर्षाची, ती काय सांगते, अनुरेणू चक्रपाणी कोणा झालेला असेल. तिला काय कळतं बघा, जाऊ भांडी कोंडी करणारी बाई, तुकाराम शिकलेली होती, डिग्री घेतली होती, ज्ञानेश्वरी डिग्री घेतली होती, चोखा मेळा महाळ, त्याच्या मुखातून अभंग कसे आले? मग ते चैतन्य सर्वव्यापी आहे, तुमच्यामध्ये आमच्यामध्ये आहेच, मग त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. मनुष्याचं आवरण आपण धारण केलं, ठीक आहे, हरकत नाही, पण त्या आवरणाखाली काय, ते आवरण कोण वापरतं? देह धारण करणारे चैतन्य हे परमेश्वर आहे, हे सद्गुरू सांगतात. देवळात देव नाही, हे देऊळ सोडून दुसऱ्या देवळात जातात. देह देहाचे मंदिर आपण म्हणतो ना, देह देवाचे मंदिर. आता आत्मा परमेश्वर म्हणतो आपण, पण वास्तविक आपण ते जपत नाही. देवळात जाऊ नाही नाही, जाऊ जरूर जाऊ. देवळात जाणारा जे हजार नसेल तर देवळात कोण जाणार हो? हे शरीर जात नाही ना, त्या शरीराचं चैतन्य नसेल तर देवळात कोण देव, हा देव कोण ओळख ना. हा देव आहे किंवा हा देवी आहे सांगायला कोणतरी हजर पाहिजे ना. याच्यात शरीर सांगू शकत नाही. त्या चैतन्याकडे अनुरोध आहे. आपण त्याला मी म्हणतो. हा मी आहे कसा?
त्याला परमेश्वर ईश्वर म्हणतात. आणि ही वास्तवता प्रस्थापित होण्यासाठी गुरुमाध्यम पाहिजे, भक्ती पाहिजे, श्रद्धा पाहिजे, निष्ठा पाहिजे. ते पैसा देणं मला काय नाही, हार नको तोरे नको प्रसन्न काय, भावे आपणाशी आपण अनावज्ञान. परमात्मा परमात्मा म्हणजे काय? ओळख रे वस्तू सांडा रे कल्पना. आपण कल्पनेमध्ये वाहून चाललो. कधी कधी आपल्याकडे पहा, शरीर माझं स्वरूप नाही. बालपण गेलं, तारुण्यपण गेलं, म्हातारपण गेलं, पण त्या तिन्ही अवस्थेचं साक्षीत्व करणार चैतन्य ते कुठे जात नाही. देह जाळीता देव कुठे राहतो? अंदाज दिले, देह जाळीता देव कुठे राहतो? ते काय सांगतात? सदा संचला येतना जात नाही, तयाविन कुठे ठाव नाही. मग मरतं ते कोण, जगतं ते कोण? कोण कल्पना. पण घाबरतो. हा अहमपणा गेला पाहिजे आणि त्यासाठी परमार्थ, त्यासाठी गुरुची आवश्यकता आहे, त्यासाठी श्रद्धेची आवश्यकता आहे. तर काय करणे काय नाही. त्या 24 तास राम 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 करून बसायची गरज नाही. अंतर्यामी भाव पाहिजे बस. माझ्या सद्गुरूंनी सांगितलं मी परमात्मा, बस प्रश्न भेटला. देह माझं स्वरूप नाही, साधं साधे. आणि त्यासाठी ध्यान धारणा करा, नामस्मरण करा, नामाप्रती साधन नाही. आणि सहज शक्य आहे, काय करायचं नाही. कोणाला लागता राम राम म्हणू शकतो ना, ते देवाचं नाव घेऊ शकतो ना. काय देवघरात बसून केलं पाहिजे काय नाही. दळीता कांडिता म्हणते, दळीता कांडिता तर नामाचा उच्चार. आणि हा जे महान संधी आहे. शास्त्र काय सांगतात? 84 लक्ष ओलांडून मनुष्य देह आलेला आहे. खरं कुठं जाऊ द्या, नरदेह दुर्मिळ जाना शतवर्षाची गत. हा नरदेह दुर्मिळ आहे. ह्या दुर्मिळ संधीचा आपण जर फायदा नाही घेतला, संत वचनाप्रमाणे परिवर्तन करून नाही घेतलं तर फुकट गेलं. मग याने माझ्या मागला तर नंबर लावा. आता जन्म नको, मृत्यू नको, ही शेवटची स्थिती बस. आणि संतांनी शॉर्टकट सांगितलं आहे, कुठे काय जायचं. संतांनी जी देवाची ओळख करून देते त्याप्रमाणे आपलं परिवर्तन करून घ्यायचं. त्यांनी काय सांगितले? तुझ्या आत्मज्ञाना वेगळा अन्य देव ईश्वर परमेश्वर गुरु दुसरा कोण नाही. आणि काय पाहिजे? तर पण आपल्या ह्याच्यावर प्रेम खूप आहे. <clears throat> ज्याच्यावर प्रेम करायचं करत नाही.
संत सांगतात नाशिवंत देह जाणार सकळ, परंतु चिरंजीव हे सर्व मानता ती अकस्मात सांडून सर्वेची जाती. हे सगळं माहिती तुम्हाला आम्हाला, पण ते आपण करत काय करायचं? करू नका काही. संत संग धरा. संत कुठे आहे तुमच्यात? सतत संगतीत काय आहे? आपण त्याचं ज्ञान आहे, तो संत संघ. कोणी बाबा बाई पाय पधारे गरज नाही. काय कसं तुमचा हात म्हणजे डोक्यात ठेवा, कशाला तुमचा हात तुमच्या डोक्यात ठेवा ना. तुमच्यात काय कमी आहे सांगा ना, काय कमी आहे? काय कमी आहे? त्या संतांमध्ये चैतन्य आहे, रामकृष्णामध्ये चैतन्य आहे, तुमच्यात आहे ना, त्यात काय फरक? पण आपली ओळख या देहामुळे आहे. देह माझं स्वरूप मानतो आपण, ते वास्तवतेत नाही. सहज शक्य आहे, कठीण काय नाही. एक निश्चयाचा आवश्यकता आहे, संशय नाही सर. माझ्या सद्गुरू सांगितलं तू परमात्मा, मी परमात्मा. का चुकीचं बोलले ते महाराज? आपण ते स्वीकारत नाही, कारण वेद वेदांताचा आपल्याकडे भ्रम आहे ना. वेद आम्हा रुसून गेला, त्याच्या बाल आम्ही पकडला. तुकाराम काय सांगतात, वेद आम्हा रुसून गेला, आम्ही त्याच्या बाला पकडला. किती परखड पण सांगितलं, असं अभिमान नाही सांगितलं. वेद नंतर झाले, त्याच्यापूर्वी तुम्ही होता ना, म्हणून त्यांना आम्ही आधीचे आधीचे. कल्पनेचे देव कल्पांती नसले, कल्पने देव आहेत म्हणे. तर 400-500 वर्षापूर्वी तुकाराम महाराज कल्पनेचे देव, सगळे देव कल्पना. पण आपल्याला पटत नाही, असं कसं म्हणतो रामनाथ कृष्ण कसं. ठीक आहे, आदराचे ते करा. त्याचबरोबर आपली ओळख बघा आहे तरी काय बघा, निर्गुण आहे काय, तिथं हाडं मस्त रक्त आहे. मग ते श्रवण करणार कोण आहे, स्वप्न पाहणार कोण आहे? मृत शरीर काय पाहू शकत नाही, ऐकू शकत नाही. म्हणजे चैतन्य आहे देहामध्ये, त्याला परमेश्वर म्हटलं आहे. साधं सहज साधं त्या ओळखीने राहणार काय सहज शक्य आहे. त्यासाठी भूमी शुद्ध करी ज्ञान बीज, आपली भूमी शुद्ध पाहिजे, मग आत्मदर्शन होतं. तेव्हा सांगायचा उद्देश काय, प्रत्येकाने आपल्यामध्ये गुरुवचनाप्रमाणे परिवर्तन करून घेण्याची आवश्यकता. व्यवहार करा, दुर्लक्ष करू नका, संसार चांगला करा. संतांच्या आधी प्रपंच करा नेटका, मग पाय परमार्थ. प्रपंच परमार्थ करू नका. <clears throat> प्रपंच वाढू नाही, तर तुम्ही त्याप्रमाणे आपलं बदल करून घ्या, सर्व शक्य आहे. राजा आदिराज.
कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, परियंतरी पाहिजे यत्न केले. सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. मना सर्वही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा. जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने वीन सन्मार्ग लागे. मना संग हा सर्व संगास तोडी, मना संग हा मोक्ष तत्काळ जोडी. मना संग हा साधका शीघ्र सोडी, मना संग हा द्वैत निशेष मोडी. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, मने दास विश्वासता मुक्ती भोगी. जय जय रघुवीर समर्थ. राजा
मामा, उद्याचं काही इन्फॉर्मेशन आहे.